आगामी लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. अशातच निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष व चिन्ह उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिलाय. देशातील महत्त्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून भाजप व संघ परिवार लहान पक्षांना संपवत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. भाजपने अशाच प्रकारे शिवसेना पक्ष फोडला, eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद दिलं, परंतु सर्वेक्षणात एकनाथ शिंदेसोबत निवडणूक लढण्यास पक्षाला अपेक्षित यश येणार नसल्याचं सर्वेक्षणात दिसून आलंय. त्यामुळे अजित पवार यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाल्यावर अवघ्या आठवडाभरात महायुतीत सहभागी करून घेतलं. शरद पवार लोकनेते आहेत. अजित पवार यांनी पक्ष चोरून आपली दुकानदारी उघडली, मात्र चोरीच्या भांडवलावर दुकानदारी चालत नसल्याचा टोला नागरिकांनी लगावलाय.
दादाला घड्याळ देव, अजून काही देव, शिंदे साहेबांना धनुष्यबाण देव, अजून काही देव, पण महाराष्ट्रातील जे सर्वसामान्य जनता आहे त्यांना माहीत आहे का काय चाललं आहे देशामध्ये, काय चाललं आहे राज्यामध्ये. जे आहे शरद पवार साहेबांनी एवढं कष्ट करून पक्ष उभारलं, काय म्हणते तर ठाकरे साहेबांनी एवढं मोठं कष्ट करून शिवसेना उभारली आणि त्याचं चिन्ह हिसकावून घ्यायचं, त्यांना घरातून बाहेर काढून द्यायचं, त्यांना बेदखल करायचं. हे जे आहे ते एकंदरीत जे आहे ते निवडणूक आयोग असो किंवा जे यंत्रणा असो त्या यंत्रणेवर यांचा जे आहे तर असामाजिक कब्जा झालेला आहे. भारतीय जनता पार्टी दबावाखाली काहीतरी निर्णय करून आपल्या फेवरमध्ये करून घेत आहे. याचा फटका त्यांना 2024च्या निवडणुकीमध्ये 100% बसणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे आहे ते लोकसभेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना पाहायला मिळेल की त्यांनी जे केलेलं आहे ते चूक झाली होती, तसं त्यांना केलं नव्हतं पाहिजे. जनता जी आहे तर सर्वसामान्य जनता जी आहे ती शरद पवार साहेबांसोबत आहे, बाळासाहेब ठाकरेसोबत आहे आणि त्यांच्या जे काही चिन्ह असो त्यांना काही चिन्हाची गरज नाही. शरद पवार हेच एक चिन्ह आहे, बाळासाहेब ठाकरे हेच एक चिन्ह आहे, हेच एक सिम्बॉल आहे, त्यांच्यासोबत राहील असं तरी आम्हाला वाटत आहे.